बघा, दोन छेद पाच व तीन छेद सात यांच्या बेरजेत पाच छेद आठची गुणाकार व्यस्त मिळवल्यास बेरीज किती येईल असा प्रश्न. हे दोन अपूर्णांक इथं मांडा बेरजेच्या स्वरूपात, दोन छेद पाच आणि तीन छेद सात यांच्या बेरजेत, म्हणून हे बेरजेचं चिन्ह. पाच छेद आठची गुणाकार व्यस्त मिळवल्यास, मग आता पाच छेद आठची गुणाकार व्यस्त संख्या कोणती तर आठ छेद पाच. गुणाकार व्यस्त रूपामध्ये छेदस्थानी असलेला अंक अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेला अंक छेदस्थानी मांडतात. दोन छेद पाच आणि तीन छेद सात यांच्या बेरजेत पाच छेद आठची गुणाकार व्यस्त मिळवल्यास, म्हणजे ही गुणाकार व्यस्त आठ छेद पाच मिळवा म्हणजे परत अधिक चिन्ह, म्हणजे बेरीज किती येईल. मित्रांनो, इथं हा आणि हा अपूर्णांक, या अपूर्णांकामध्ये छेद समान आहे म्हणून हे दोन अपूर्णांक जवळजवळ लिहा. आठ छेद पाच, आता हा अपूर्णांक हे जवळ लिहिण्याचं कारण छेद समान असल्यामुळं त्यामधील बेरीज करणं सोपं जाते. अंशामध्ये दोन अधिक आठ, समोर हा तीन छेद सात अपूर्णांक, अंशातील ही बेरीज दहा, छेदस्थानी पाच, आता हा तीन छेद सात अपूर्णांक. ओके, दहा छेदस्थानी पाच याला संक्षिप्त रूप द्या, पाच दोन्ही दहा, मग इथं आता दोन राहिले, अर्थात दोन अधिक तीन छेद सात, ही गोष्ट लक्षात घ्या. आता दोन अर्थात दोन अधिक तीन छेद सात हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेद आणि पूर्णांक याचा गुणाकार वाटल्या सात गुणिला दोन, त्यामध्ये अधिक असेल तर हा अंश अधिक, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता सात दोन्ही चौदा अधिक तीन छेदस्थानी सात, अंशातील ही बेरीज सतरा छेदस्थानी सात, हे या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.